D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. भगवान विश्वकर्मा जयंती उत्सव समिती म्हसरूळ. भगवान विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान विश्वकर्मा निर्मित द्वारका नगरी देखावा सादर केला. विश्वकर्मा समाजाचे आराध्य दैवत भगवान विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट नाशिक येथून मशाल ज्योत प्रज्वलित करून म्हसरूळ येथे कार्यक्रमाला सुरुवात केली. समाजभूषण डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी विश्वकर्मा प्रतिमा पूजन केले. माननीय महापौर रंजनाताई भानसी, नगरसेवक अरुण पवार, रविभाऊ हिरवे, सुनील परदेशी, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन अध्यक्ष युवा उद्योजक गजेंद्रभाऊ सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार पद्माकर मोराडे, म्हसरूळ विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक मंडळ सोमनाथ वडजे, राजू थोरात, कापडी पिशवी व गोषवारा फॉर्म प्रकाशित करण्यात आले आदी मान्यवर उपस्थित होते. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर गुरुवर्य डॉक्टर श्रीमती राखीताई उपस्थित लाभली. विश्वकर्मा जयंती उत्सव समिती म्हसरूळ तर्फे भिका सूर्यवंशी, महेंद्र हिरे, रवी पगारे, किरण हिरे, गोकुळ अहिरे, संतोष पगारे, नथू मोरे, रवींद्र मोरे, राहुल खैरनार, चंद्रकांत सुतार, रवींद्र खैरनार, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे, आनंदा जाधव, प्राध्यापक सोमनाथ विघे, सिद्धेश खैरनार, दुर्गेश पगारे इत्यादींनी परिश्रमाने नियोजन केले. D News Marathi प्रतिनिधी पंचवटी महेंद्र हिरे.